नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे आलू पराठा किंवा बटाट्याचा पराठा. त्यासाठी पराठ्यामध्ये जी भाजी घालतात ती आधी बनवून घेऊया. त्यासाठी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं जाडसर वाटण वाटून घेऊया. इथे मी जाडसर वाटण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन बटाटे छान शिजवून घेतलेले आहेत. ते हाताच्या साहाय्याने कुस्करून घेऊया किंवा मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. इथे मी सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया दोन चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच ओवा घालून घेऊया. कढीपत्ता घालूया आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची जी पेस्ट केली होती ती घालून घेऊया. अर्धा चम्मच हळद घालूया आणि सर्व व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर जे बटाटे कुस्करून घेतले होते ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, भाजीला छान कलर आलेला आहे. त्यानंतर घालूया कोथिंबीर. तयार झाली आहे आपली पराठ्यामध्ये घालण्यासाठी भाजी. एका प्लेटमध्ये काढून ठेवते थंड होण्यासाठी. आणि ते अर्धा तास आधीच मी कणिक मळून ठेवली होती. हे पहा, एवढं पीठ घ्यायचं आहे आणि जसं आपण पोळीसाठी बनवतो त्याच प्रकारे मी दोन्ही हाताच्या साहाय्याने वाटीसारखं करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये भाजी घालून घेऊया आणि सर्व भाजीत पीठ व्यवस्थित बंद करून घेऊया. भाजी अजिबातही बाहेर दिसली नाही पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे उंडा मी करून घेतलेला आहे. आता उंड्याला दोन्ही साईडला सुके पीठ लावून मी पराठा लाटून घेत आहे. पराठा हा हलक्या हाताने लाटायचा आहे. सर्व साईडने पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. सर्व साईडने व्यवस्थित मी पराठा लाटून घेत आहे. हे पहा, एकदम हलक्या हाताने मी दोन्ही साईडने सर्व बाजूने सारखा पराठा लाटून घेत आहे. छान पातळसा पराठा लाटून घेतलेला आहे मी, इथे तुम्ही पाहू शकता. आता गॅसवरती तवा ठेवून घेऊया. तव्यावरती घालूया अर्धा चम्मच तेल आणि पराठा घालून घेऊया. पराठ्यावरती असे बबल यायला लागले की पराठा परतून घ्यायचा आहे. हे पहा, पराठा छान फुगायला लागला आहे. दोन्ही साईडने आलटून पलटून छान पराठा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, पराठा छान फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सर्व पराठा व्यवस्थित फुगलेला आहे.
आता लावून घेऊया तेल किंवा तूप, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावू शकता, बटरही लावू शकता. हे पहा, दोन्ही साईडने व्यवस्थित मी तूप लावून घेत आहे. हे पहा किती छान पराठा फुगलेला आहे आणि दोन्ही साईडने छान भाजलेलाही आहे. अशा प्रकारे जर तुमचं तुम्ही पराठा बनवला तर तुमचे सर्व पराठे फुगतील आणि एकदम छान तयार होतील. हे पराठा तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबतही खाऊ शकता. हे पहा, तयार झालेला आहे आपला आलू पराठा, बटाट्याचा पराठा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.